नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. कोटक महिंद्रा बँकेमध्ये मित्रांनो जॉब वॅकन्सी निघालेली आहेत. शंभर जागांसाठी ही पदभरती घेतली जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर फ्रेशर असाल, तुमच्याकडे कोणताही अनुभव नाहीये तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाऊ शकणार आहात. मित्रांनो, जर का तुमची शैक्षणिक पात्रता पदवी झालेली आहे कुठल्याही शाखेमधून तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कोणत्याही प्रकारची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार नाहीये, कोणत्याही प्रकारची तुम्हाला ऍप्लिकेशन फीज या ठिकाणी भरायची नाहीये. ऑलरेडी या ठिकाणी मुलाखत सुरू झालेली आहे दोन जुलै पासून. दोन जुलै ते अकरा जुलै पर्यंत ही इंटरव्ह्यू प्रोसेस सुरू राहणार आहे. मित्रांनो, तर काय लोकेशन असणार आहे, सॅलरी किती दिली जाणार आहे, ऍप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं आहे, त्याचबरोबर इंटरव्ह्यूचा टायमिंग काय असणार आहे, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. पण त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि ही व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि जॉब अपडेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम येत असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय जॉब अपडेट आहे चला पाहूया त्या स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता mega walk in recruitment drive inbound officer या ठिकाणी कोटक महिंद्रामध्ये मित्रांनो जागा निघालेली आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही दोन जुलै ते अकरा जुलै पर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू प्रोसेस सुरू राहणार आहे. टायमिंग दिलेला आहे दहा ते तीन या वेळेमध्ये या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे या पर्सनचा, या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता किंवा डायरेक्टली इंटरव्ह्यूला या ठिकाणी जाऊ शकता. ऍड्रेस दिलेला आहे, बघू शकता तुम्ही ठाणे वेस्ट मध्ये या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो, वागळे इस्टेट मध्ये. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचंय. तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल किंवा नियर बाय या लोकेशनला राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता झिरो टू थ्री इयर्सचा एक्सपिरियन्स दिलेला आहे, त्यामुळे फ्रेशर्स सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. टोटल नंबर ऑफ वॅकन्सीचा विचार केला तर शंभर जागा आहेत मित्रांनो. जागांची संख्या देखील खूप चांगली आहे. या ठिकाणी सिलेक्शन होण्याचे चान्सेस तुमचे खूप जास्त आहेत या ठिकाणी. त्याचबरोबर या ठिकाणी सॅलरी बघू शकता तुम्ही two point seventy five to three point five lakhs per annum पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. या ठिकाणी गरजेचं काय, कम-, तुमचं कम्युनिकेशन स्किल चांगलं असणं गरजेचं आहे. तुम्हाला कस्टमरला सर्व्हिसेस द्यायची आहेत या ठिकाणी. त्याचबरोबर जे काही प्रोडक्ट आहे त्याची तुम्हाला त्या ठिकाणी सेलिंग करायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी मध्ये ज्या काही कस्टमरच्या क्वेरीज आहेत तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहे. प्रोडक्ट अँड सर्व्हिसेस युजिंग याबद्दलची माहिती त्यांना, अ, द्यायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी बघू शकता तुम्ही जे पण काही कस्टमरचे क्वेश्चन्स आहेत ते त्यांना सॉल्व्ह करायचे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही क्वालिफिकेशन तुमचं फक्त ग्रॅज्युएशन त्यांनी सांगितलेलं आहे, कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला नाहीये. तुम्ही कुठल्याही शाखेतून जर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कम्युनिकेशन स्किल तुमचं इंग्लिशचं या ठिकाणी चांगलं असणं गरजेचं असणार आहे.
जर का तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता त्यांचा ईमेल I D दिलेला आहे Anand Kumar Tripathi at the rate Kotak dot com यावरती तुम्हाला तुमचा रिझ्युमे सेंड करा.
तर मित्रांनो.
ही जॉब वॅकन्सी जेन्युन आहे. मी सुद्धा या ठिकाणी कॉल केला होता, त्या सरांना मेसेज करून सुद्धा विचारलेला आहे की ही वॅकन्सी जेन्युन आहे का, तर त्यांनी सांगितलेलं आहे इंटरव्ह्यू प्रोसेस सुरू आहे. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला चार्जेस पे करायचे नाही. कोणी जर चार्जेस मागितले तर तुम्हाला त्या ठिकाणी चार्जेस पे करायचे नाहीयेत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे मित्रांनो. तर नक्कीच जर तुम्ही या नियर बाय राहत असाल तर नक्कीच इंटरव्ह्यूला जा. तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा.